राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आज दुपारी एक वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी जी आर निघतात, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल दोन हजार एकेचाळीस कोटी रुपये निधी या ठिकाणी जमा होणार आहे आणि त्याचा महाराष्ट्र शासनाचा जी आर सुद्धा निघालेला आहे. आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशा प्रकारे जमा होणार आहेत ते आपण पाहूया. तर परळी येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री व मान्यवरांच्या हस्ते बुधवारी म्हणजे एकवीस ऑगस्टला वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री Dhanjay mundhe यांनी दिलेली आहे. तर बुधवारपासून पंचवीस ऑगस्टपर्यंत असे पाच दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे Beed जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे आयोजन करण्यात आले असून परळी व Beed जिल्ह्याचा इतिहासात राज्यस्तरीय कृषी महोत्सव पहिल्यांदाच होतो आहे. या महोत्सवाचे बुधवारी दुपारी एक वाजता दिमाखदार सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री Dhanjay mundhe यांनी दिलेली आहे. आणि आज दुपारी एक वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जमा होणार आहे, म्हणजे दोन हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा लाभ आतापर्यंत मिळालेला आहे. राज्यात या योजनेअंतर्गत ई के वाय सी, आधार संलग्न व भूमी अभिलेख नोंदी आदी सर्व बाबींची पूर्तता करण्यात आली असून तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत एकूण एक्क्याण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंब पात्र आहे. एकूण तीन हप्तेमध्ये त्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एकूण पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.